मित्रांनो, तुम्ही सुद्धा मराठा उमेदवार असाल आणि तुम्हाला सुद्धा जर शैक्षणिक आणि सामाजिक आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जे काही SEBC certificate आणि NCL certificate जे आहे ते लागत असते. तर हे सर्टिफिकेट बऱ्याच जणांना काढत असताना जे काही संभ्रम निर्माण होतो की हे सर्टिफिकेट एकत्रित काढायचं की वेगवेगळं काढायचं. तर या संदर्भातले जे काही शासन निर्णय आलेले आहेत या संदर्भातली माहिती आपण या GRच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. सुरुवातीला 11 मार्च 2024 रोजीचा हा शासन निर्णय आला होता की जी काही non creamy layer आणि caste certificate देण्यासंदर्भात जी काही मराठा कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना इथे आरक्षण देण्यासंदर्भातला हा शासन निर्णय आला होता. यामध्ये परिपत्रकामध्ये माहितीसुद्धा देण्यात आली होती. सबब बाब जे आहे ते मराठा समाजात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणून जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी संदर्भात हा शासन निर्णय निघाला होता. यामध्ये प्रमाणपत्र देत असताना काही महत्त्वाच्या सूचनाचं जे काही त्यांना जिथे पालन करायचं होतं त्या सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आल्या होत्या. आणि यामध्ये पाहू शकता तुम्ही जातीचं प्रमाणपत्र आणि non creamy layer संदर्भात हे होतं. तर अशा पद्धतीचे संपूर्ण यामध्ये माहितीसुद्धा तुम्ही पाहू शकता. यामध्ये जर त्याचा इथे यामध्ये त्यांनी परिशिष्ट अ आणि परिशिष्ट अ मध्ये जे काही caste certificate आणि non creamy layer part A आणि पार्ट बी असा एकत्रित त्याचा इथे फॉर्मॅटसुद्धा देण्यात आला होता. यामध्ये जे आहे तुम्ही अशा पद्धतीनं हे इथे सुरुवातीचा शासन निर्णय होता. त्यानंतर आणखीन एक निघाला होता शासन निर्णय जात प्रमाणपत्र आणि non creamy layer प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना संदर्भातला होता. इथे 15 मार्च 2024 रोजीचा. यामध्ये काय सांगितलं होतं, शुद्धीपत्रक होतं हे संदर्भ शासन परिपत्रकासोबत जोडलेले परिशिष्ट अ रद्द करण्यात येत आहे. यामध्ये जे काही परिशिष्ट अ आहे जे अगोदरच्या शासन निर्णयामध्ये काढलं होतं, म्हणजे हे परिशिष्ट अ जे आहे या ठिकाणी दिनांक 11 मार्च 2024 रोजीचा जो काही शासन निर्णय होता आणि त्यामधलं जे काही परिशिष्ट अ होतं ते या ठिकाणी रद्द करण्यासंदर्भातला हा इथे 15 मार्च 2024 रोजीचा इथे शासन निर्णय होता. आणि नवीन जे काही परिशिष्ट अ कशा पद्धतीचं असेल त्या संदर्भात यांनी यामध्ये नमुना देण्यात आला होता. यामध्ये caste certificate पार्ट ए आणि caste certificate पार्ट बी अशा पद्धतीचं या ठिकाणी जे काही शुद्धीपत्रक आहे ते काढण्यात आलं होतं. यामध्ये अशा पद्धतीचं जे काही फॉर्मॅट आहे तो पाहू शकता. आता बरेच विद्यार्थ्यांनी या फॉर्मॅटमध्ये जे काही त्यांचं इथे SEBC certificate किंवा जे non creamy layer सर्टिफिकेट जे आहे ते एकत्र एका पेजवरती काढलेलं आहे. तर अशा पद्धतीचा हा एक GR निघाला होता. आता मार्चमध्ये 2 GR निघाले होते अशा पद्धतीचे. त्यानंतर पुन्हा एकदा आणखीन एक या ठिकाणी तिसरा GR निघाला, ते म्हणजे 28 जूनचा. यामध्ये काय सांगितलं की जे काही जात प्रमाणपत्र आणि non creamy layer आहे ते त्या संदर्भात मार्गदर्शक सूचना संदर्भातला आहे. काय सांगितलं याच्यामध्ये 15 मार्च 2024 रोजीचा रद्द करण्यात येत असून सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गाकरिता जात प्रमाणपत्र व non creamy layer प्रमाणपत्र देण्यासाठी याद्वारे सुधारित परिशिष्ट अ व परिशिष्ट ब स्वतंत्र पृष्ठावर विहित करण्याबाबत. म्हणजे जे काही caste certificate आहे परिशिष्ट आणि non creamy layer परिशिष्ट ब हे दोन्ही वेगवेगळ्या पेजवरती जे आहे ते देण्यासंदर्भातला हा निर्णय होता. म्हणजे या GRनुसार जे आहे ते तुमचं caste certificate हे वेगळ्या पेजवर असलं पाहिजे आणि non क्रिमिनल वेगळ्या पेजवर असलं पाहिजे. caste certificate म्हणजे SEBC certificate हे वेगळं आणि non क्रिमिनल हे डॉक्युमेंट वेगळं, असे दोन वेगवेगळे डॉक्युमेंट आणि त्याचा फॉर्मॅटसुद्धा यासोबत जोडण्यात आला होता. परिशिष्ट अ मध्ये कशा पद्धतीचं SEBC certificate राहील, तुमचं कोणत्या फॉर्मॅटमध्ये राहील, त्याच्यावरती कोणकोणती माहिती अपेक्षित आहे या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्ही पाहू शकता. त्याच्यावर उल्लेखसुद्धा देण्यात आलेला आहे, जे काही संबंधित असेल माहिती त्याचा. आणि परिशिष्ट बद्दल non creamy layer, आता यामध्ये जे आहे ते कोणत्या आरक्षणाअंतर्गत हे देण्यात येत आहे त्याच्यावरती डेटसुद्धा पाहू शकता, 26 फेब्रुवारी 2024. आणि जे काही SEBC certificate आहे आणि त्याच्यावरती SDOची सही राईट साईडला, लेफ्ट साईडला इश्युइंग डेट आणि प्लेस, एवढी जी काही फॉर्मॅट आहे हा अपेक्षित होता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा जे काही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता की जे काही अगोदरचा आहे ते निर्णय रद्द करून 15 मार्च 2024 रोजीचा जे काही त्यांनी मार्गदर्शक सूचना काढल्या होत्या आणि जे काही परिशिष्ट अमध्ये बदल करण्यात आला होता तर ते या ठिकाणी पूर्ण रद्द करण्यात आलेला आहे. आणि आता जे आहे ते वेगवेगळ्या पेजेसवरती इथे स्पष्ट सांगितलेलं आहे की जे काही non क्रिमिनल आणि म्हणजे परिशिष्ट आणि परिशिष्ट ब स्वतंत्र पृष्ठावर विहित करण्याबाबत, म्हणजे वेगवेगळ्या पृष्ठावरती जे काही द्यायचं आहे सर्टिफिकेट, म्हणजे वेगवेगळ्या पेजेसवरती हे काढायचं आहे. आता हे सर्टिफिकेट काढत असताना जिथे फॉर्मॅट दिलेले आहे हे सर्टिफिकेट काढत असताना तुम्ही सेतूवर जाऊनसुद्धा तुम्ही काढू शकता, या GRला अनुसरून वेगवेगळं किंवा स्वतःसुद्धा काढू शकता. स्वतः कसं काढायचं व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. आणि त्यानंतर 29 जानेवारीला सुद्धा एक निर्णय निघाला होता आणि या निर्णयाअंतर्गत जे काही non क्रिमिनल आहे SEBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून ते बंधनकारक करण्यात आलं होतं. याआधी फक्त caste certificate होतं आणि non क्रिमिनलच्या ऐवजी उत्पन्न दाखला मागितला जात होता. तर आता त्यांना जे आहे ते 24-25 पासून non क्रिमिनलची अट जी आहे तिथे बंधनकारक करण्यात आलेली आहे. कोणत्याही महाडीबीटी जी काही स्कॉलरशिपच्या योजना असतात या संदर्भात लाभ घ्यायचा असेल तर non क्रिमिनलचं जे काही आहे त्यांनी बंधनकारक केलं होतं. तर आता आपल्याला महत्त्वाचा म्हणजे जे काही 28 जून 2024 रोजीचा शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाच्या अनुसरून आपण जे आहे ते व्हिडिओ बनवले आहेत. वेगवेगळे सर्टिफिकेट, SEBC certificate आणि non क्रिमिनल सर्टिफिकेट कसं काढायचं हे व्हिडिओ बनवले आहेत. तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. ज्यांच्याकडे ऑलरेडी एकत्र असेल त्यांनी जर नवीन काढायचं असेल तर ते सुद्धा जे आहे ते वेगवेगळ्या पेजेसवरती काढू शकतात. तर हे व्हिडिओ आहे आपले, या लेटेस्टमध्ये आपण GRला अनुसरून व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही तुमचं सर्टिफिकेट काढू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही अडचण असेल तर विचारू शकता.